दरवर्षीप्रमाणे धूत साडी यंदा बी लाडक्या बहिणीसाठी मोठी ऑफर घेऊन येत आहे. 27 तारखेला सकाळी 12:15 वाजता उद्घाटन सोहळा आहे. उद्घाटन सोहळ्यामध्ये सगळे प्रमुख अतिथी रोहिणी राम तडवळकर, जिल्हा भाजप अध्यक्ष, दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, संयोजिनी ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव, मोनाली देवेंद्र कोटे, सोलापूर, निकिता बाबासाहेब देशमुख, सांगोला, सुमांगी कैलास पाटील, धाराशिव, रम्या एम राजकुमार, सोलापूर, अनिता अमोल चव्हाण, सोलापूर, राजवर्धिनी शिराज पाटील, अकलूज, विजयश्री पाटील, बार्शी. सगळे अजून देवेंद्रजी कोटे साहेब, लाडके लोकप्रिय नेते, त्यांचा बी आम्ही सत्कार ठेवलेला आहे. तर सर्वांनी यावं. सर्वांना मी यंदाची 70% ऑफर आहे. खूप फायदा आहे. मिलवाले बी आपल्याला सगळे कमी करून दिले. आपली विशेषतः म्हणजे मिलचे सेल्स एक्झिक्युटिव्ह येणार आहे सेल्ससाठी. अजून खूप मोठा धमाका आहे. तर सर्वांना मी आवर्जून सांगतो, लाडक्या बहिणीला सर्वांना की यावं, अजून त्याचा फायदा घ्यावा. हा महिनाभरची ऑफर आहे. आपलं दोन शाखा आहे, चाटी गल्लीमध्ये, अजून बाळीवेस बसवंती गल्लीमध्ये. होलसेल बी आहे, रिटेल बी आहे, सर्व आहे. तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. लग्नाचे बस्ते ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त होतात आमच्याकडे, कारण काय आहे, 50,000 बस्ता तोच हे जरा आता 25,000ला होत आहे. तर सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.